पांडेजी,
नयन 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 नयन
एक मिनिट, एक मिनिट. पांडेजी बाजू, पांडेजी बाजू.
हे नयन,
अरे काय ढकलताय रे तुम्ही?
ए, खाली खाली हो ना तू.
कुणाल,
ए, बूम खाली घे.
सर, आज राज्यातील सर्वसामान्य माणसांसाठी 5000 बसेसचं लोकार्पण पार पडलेलं आहे. काय
टीव्ही ना खाली.
5000 air condition electric vehicle buses लोकार्पण झालेलं आहे. टप्प्याटप्प्याने या सगळ्या बसेस ताफ्यामध्ये दाखल होतील आणि सध्याच्या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये पर्यावरण समतोल राखण्यासाठी, पोल्युशन कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक व्हेकलची आवश्यकता आणि 5150 इलेक्ट्रिक व्हेकलचं लोकार्पण झालेलं आहे. खूप चांगली सेवा, गाडी सुंदर आहे, चांगली आहे, वातानुकूलित आहे, प्रवाशांना अतिशय चांगला प्रवास त्यांना करता येईल, सुरक्षित प्रवास त्यांना करता येईल आणि त्यामुळे आज एक चांगली सुरुवात ST महामंडळामध्ये झालेली आहे.
काय तुम्ही म्हणाल, सगळ्यात महत्त्वाचं आज पूर्ण कार्यक्रमामध्ये ST महामंडळाचे जे डेपो असतील, बसेस असतील, त्यांचे कर्मचारी असतील, स्वच्छता जी आजपर्यंत कधी ST महामंडळ म्हटलं तर त्याच्या फाटलेल्या बसेस असतील किंवा पत्रे कापलेले असतील, फुटलेले असतील, अशी परिस्थिती होती. आज तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीची पाहणी केली.
सर, सगळ्यात सर्वात महत्त्वाचं
वरती घेतला किती वरती?
एवढ्या मोठ्या प्रमाणावर आमच्या महायुती सरकारने एक 5150 एअर कंडिशन आणि इलेक्ट्रिक व्हेकल घेण्याचा निर्णय घेतला आणि ज्या ST आहेत ते प्रवासी, खरं म्हणजे ST ही महाराष्ट्राची लाईफलाईन आहे. गाव तिथे रस्ता म्हणतो तसं गाव तिथे ST ही लालपरी गोरगरिबांसाठी काम करते, ST सेवा देते आहे. पण STची देखील व्यवस्थित निगा देखभाल राखली पाहिजे. ST स्वच्छ असली पाहिजे, धूळमुक्त असली पाहिजे, त्याचा व्यवस्थित मेंटेनन्स केला पाहिजे आणि त्याचबरोबर ST stand जे आहेत, ST depot आहे, ते देखील स्वच्छ असले पाहिजे, त्यांची रंगरंगोटी व्यवस्थित असली पाहिजे, त्यांची डागडुजी व्यवस्थित असली पाहिजे. पब्लिक टॉयलेट ज्या महिला भगिनी आमचे बांधव यूज करतात ते पब्लिक टॉयलेट स्वच्छ असले पाहिजे. त्यासाठी
एक स्वतंत्र यंत्रणा या स्वच्छतेसाठी वापरली पाहिजे. ST depot देखील सुंदर असला पाहिजे आणि त्याचबरोबर ST डेपोतले जे ड्रायव्हर कंडक्टर आहे यांचं विश्रांतीगृह जे रेस्टरूम आहे ते देखील मी आता पाहून आलो. टॉयलेट बाथरूमची देखील पाहणी केली मी, त्याच्यामध्ये सुधारणा करावी लागेल. मी MDना सूचना केलेल्या आहे की एका महिन्याच्या आत हे सगळं चांगलं एक मॉडेल तयार करा आणि जे ST driver conductor थकून भागून तिथे विश्रांती करतात त्यांना तिथे चांगल्या सोयीसुविधा असल्या पाहिजे, पिण्याचं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, आंघोळीला गरम पाणी मिळालं पाहिजे आणि त्याचबरोबर तिथे आतमध्ये जो विश्रांतीगृह आहे त्याची स्वच्छता असली पाहिजे. या सर्व सूचना मी केलेल्या आहेत. मला अपेक्षित आहे की लवकरच याचं एक मॉडेल डेपो म्हणून करतील आणि पूर्ण राज्यामध्ये आपण हे सगळं याच्यामध्ये पुढे त्याची अंमलबजावणी करू. कारण नुकतेच मी MIDCला उद्योग मंत्री उदय सामंत यांना सूचना दिल्याप्रमाणे त्यांनी देखील ST डेपोचे जे प्लॅटफॉर्म आहे, जे खड्डे असतात डेपोमध्ये ते नसावे म्हणून 600 कोटी रुपये त्यांना पूर्ण त्याचं कॉन्क्रिटायझेशन करण्यासाठी त्यांना दिलेले आहे. त्यामुळे STला देखील मदत करत असताना ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी देखील या सर्व गोष्टींवर बारीक लक्ष ठेवलं पाहिजे, व्हिजिट केले पाहिजे. फक्त कार्यालयात बसून काम करून आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे फील्डवर उतरून अधिकाऱ्यांनी यामध्ये आमूलाग्र बदल कसा होईल, कॉम्पिटिशन यांच्या घेतल्या पाहिजे. सुंदर स्वच्छ ST stand अशा प्रकारचं आपण तेही घोषणा केलेली आहे आणि म्हणून मला वाटतं याच्यातून एक चांगला रिझल्ट मिळेल.
राज्याचे पहिले मुख्यमंत्री तुम्ही आहात की जे एवढ्या ग्राउंड लेवलला जाऊन ST महामंडळाची बाथरूम पर्यंत आपण सगळी पाहणी केली, कर्मचाऱ्यांची विचारपूस केली. एवढंच नाही, हे जर केलं गेलं नाही तर अधिकाऱ्यांनी देखील धारेवर घेतलं, तुम्हाला घरी बसावं लागेल असं कडक भाषेमध्ये देखील आपण म्हणलेलं आहे.
हा, मग अधिकाऱ्यांचं काम काय? अधिकाऱ्यांचं काम आहे की योग्य प्रकारे या सगळ्यांना सेवा सुविधा देणं आणि अधिकाऱ्यांनी काम केलं तर सन्मान करू, अधिकाऱ्यांनी काम चुकारपणा केला तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. आणि म्हणून मी स्वतः या ठिकाणी पाहणी केली. आपण म्हणालात की एक ग्रासरूटचा मी कार्यकर्ता आहे, मी पण जमिनीवरचा कार्यकर्ता आहे आणि जमिनीचं आणि माझं नातं घट्ट आहे. त्यामुळे मी मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा या ज्या सेवा सुविधा या कर्मचाऱ्यांना मिळाल्या पाहिजे. शेवटी माणसं आपलीच भाऊबंद आहेत, आपलाच हा परिवार आहे आणि म्हणून मी स्वतः वैयक्तिक याच्यामध्ये लक्ष दिलेलं आहे. मला अपेक्षित आहे याच्यामध्ये खूप चांगल्या सुधारणा होतील.